तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, म्हणजे आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले जाऊन तुम्ही बघू शकता. जर म्हणजे तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न होता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
हे सजलं उनवान आणि रंगलं सारलं हे जगण्याचं झुरणं.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे alight motion app आहे ते ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला सिम्पली ते बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला सर्व मित्रांनो काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. मित्रांनो आपलं 24 सेकंद सॉन्ग जे आहे ते असणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. या साईडला बघू शकता, डाव्या साईडला जेवढं काही डोळ्यावरती हाईड आहे तिथून सर्व हाईड आहे ते ऑन करून घ्यायचे आहेत. म्हणजे मित्रांनो आपण जे काही एडिटिंग करणार आहे तुम्हाला ते व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमचे जे फोटो आहे ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड करण्यासाठी इथं मित्रांनो बघू शकता, इथून एक फोटो मी ॲड करून घेतलेला आहे. ती जी लेअर आहे तुम्हाला मित्रांनो पुढच्या बीटमध्ये वाढवत आणायची आहे. बघू शकता अशा वाढवत आणल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, पुढचा फोटो सिलेक्ट करून तशा प्रकारे मित्रांनो एक एक करून सर्व फोटो जे आहेत ते व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपण फोटो जे व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घेतो आणि अनेक फोटो कोणता तरी ॲड करून घेतो. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर 9.1 सेकंदाजवळ यायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे तुम्हाला खाली तळामध्ये जायचं. बघू शकता एक नंबर जो आपण आता फोटो ॲड केलेला आहे तो फोटो तुम्हाला हाय असा मित्रांनो खाली ओढत आणायचा आहे. बघू शकता मी तुम्हाला ते व्यवस्थित आपले इफेक्ट जे आहे म्हणजे आपलं ओव्हरले व्हिडिओ जे आहेत ते व्यवस्थित ॲड करून दिलेले आहेत. ते व्यवस्थित मित्रांनो एक एक करून सर्व फोटो जे आहेत व्यवस्थित खाली ॲडजस्टमेंट करून घ्या. घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे काय करायचं, तुम्हाला ते SK Creation 1 ह्या नावावर तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे. त्या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करून इथं मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं, लेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. पुढच्या व्हिडिओजवळ जायचं आहे, परत त्या लेअरवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. पेस्ट लेअर करून घेतल्याच्या नंतर परत एक्स्ट्रा पार्ट कट करून थोडंसं बॅक यायचं आहे आणि ते परत एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी ते व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे सर्व. त्यानंतर मग काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. हे ग्रुप 2 जे आहे हा पूर्णपणे तुम्हाला टॉपला आपले ग्रुप जे आणायचे आहेत एक एक करून वळताना.
बघू शकता अशा प्रकारे ग्रुप टॉपला आणल्याच्या नंतर आणि आपला अनेक ग्रुप जो आहे तो आपण टॉपला आणून घेऊ. तर अशा प्रकारे आणल्याच्या नंतर बघू शकता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ग्रुप 2 जो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. बघू शकता ह्याच्यानंतर तुम्हाला इथं तुझं गाणं हे हा जो पिन आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करून ते एडिट टेस्टमध्ये जायचं आहे. इथे क्लिक करून मित्रांनो तुम्हाला ह्याच्यामध्ये यूज केलं जातं, तुम्ही तुमचा कोणत्या इच्छेनुसार फॉन्ट जो आहे ते ॲड करून घ्यायचा आहे. तर मी मित्रांनो हा फॉन्ट ते ॲडजस्टेबल करतो, मी हा फॉन्ट ठेवतो आणि आपल्या पुढच्या व्हिडिओला आपण एडिटिंग करायला सुरुवात करूया. तर आल्याच्यानंतर बघू शकता 9.2 सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. कोणता एक मित्रांनो अनेक फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर अशा वेळेस सर्व फोटो जे आहेत बीटनुसार इथे व्यवस्थित ते ॲडजस्टेबल करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून एक लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता मी इथं फुल स्क्रीन आपले हे फोटो व्यवस्थित ॲडजस्टेबल करून घेतलेले आहेत. त्यानंतर पूर्ण तुम्हाला लास्टला यायचं आहे. आपले मित्रांनो फोटो जे ते अशा वेळी लॉंग प्रेस करायच्या फोटो होते आपल्या आणि फोटो जो आहे आपला हा रेक्टँगल 1 हा जो PNG आहे त्याच्या खाली तुम्हाला अशा वेळ आणायचे आहे. तर बघू शकता पुढचा फोटो पण आपण जो आहे व्यवस्थित सेट करून घेऊ आणि लास्ट आपण जो फोटो आहे तिथून व्यवस्थित सेट करून घेऊ. अशा वेळेस सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आणि इथं मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की 9.1 सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला मी एक व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ जो आहे तो 2 सेकंद इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर परत त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटनवरती क्लिक करून इथं स्क्रीन जो ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला इथे लेअरचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तो कॉपी लेअर करून घ्यायचे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत तुम्हाला पुढच्या बीटजवळ जायचं आहे. परत त्या लेअरवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घ्यायचे. तर अशा वेळी मित्रांनो तिन्ही पण बीटला आपले जे आहेत इथून लेअर जे पेस्ट करून घ्यायचे आहे. परत तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो मित्रांनो ॲड करून घेतलेला आहे. पूर्ण स्क्रीनवरती व्हिडिओ जे आहे ते आणायची आहे मित्रांनो. त्यानंतर लोगो जो आहे तो मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपण सेट करून घेतलेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला लोगो जो आहे तो आपल्या कलरमध्ये जर चेंज करायचा असेल तिथं ब्लिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. इथं कॉन्ट्रास्टमध्ये जायचं आणि ओव्हरले सिलेक्ट करून द्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. म्हणजे आपला फोटोला जो कलर असेल तो आपल्या लोगोला कलरसुद्धा येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्सचा शेअरचा आयकन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून तुमचा जो व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.